नाशिकच्या कळवण तालुक्याला सलग चौथ्या दिवशी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने झोडपून काढले. अचानक आलेल्या पावसामुळे कांदा, मिरची, आंबा या पिकांचं चांगलंच नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने मात्र हिरावून घेतला. वैभववाडी तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपलं. शहरात अनेक ठिकाणी गटारे तुंबल्याने रस्त्यावर पाणी आल्यानं पाहायला आल्याचं पाहायला मिळालं. आठवडी बाजारा दिवशी पाऊस पडल्याने नागरिकांची चांगलीच धांदल उडाली होती. Washim जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस झाला. याच उन्हाळी मूग, तीळ आणि भुईमुग पिकाला फटका बसण्याची शक्यता आहे. मागील तीन ते चार दिवसांपासून जिल्ह्यात पाऊस कोसळतोय. हवामान खात्याने पुढील वीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला. माथेरानमध्ये अवकाळी पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याने व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. मात्र पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पावसासह जोरदार वारे, वीज आणि धुक्याची चादर पसरली होती. पावसामुळे व्यापारी आणि अश्वचालक मात्र नाराज आहेत. अवकाळी पावसामुळे खोपोलीत अनेक ठिकाणी पावसाचं पाणी भरलंय. शास्त्रीनगर आणि भाऊ कुंभार चाळीत रस्त्यावर पाणी भरलंय. तसेच दुकानातही पाणी शिरलंय. तसेच गुडघाभर पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागली. रायगडमध्ये दुपारनंतर अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांना नागरिकांनी दिलासा व्यक्त केलाय. हवेत काहीसा गारवा पसरला. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व भागात अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पिंपरी चिंचवड शहरात मागील दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. अवकाळी पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरातील वातावरणात गारवा निर्माण झाला असून रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. बेळगावच्या वळवा भागात पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यांमुळे झाडाच्या फांद्या तुटून वीज तारांवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झालाय. कुडची गावच्या मध्यभागी असलेल्या बसवण्णा मंदिरात गुडघाभर पाणी शिरलंय. तर देवराज असं कॉलनीचा रस्ता पाण्याखाली गेल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. Latur शहरासह आजूबाजूच्या परिसरात विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा गारठा निर्माण झाल्याने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र आता दिलासा मिळालाय. या पावसाचा फळबागांना फटका बसण्याची भीती आता शेतकऱ्यांनी व्यक्त केली. Akola शहरात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. अकोल्याचा पारा चाळीस अंशावर गेलेला असतानाच अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. पावसामुळे कांदा, फळबाग उत्पादक शेतकऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली. वादळी वाऱ्यासह पाऊस बरसल्याने पिकांचं मात्र नुकसान होण्याची शक्यता आहे.
नाशकात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून तयारी करण्यात आली आहे. आपत्तीग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यास कशा पद्धतीने बचाव कार्य, मदत कार्य राबवता येईल याचा अभ्यास घेण्यात आलाय. गोदावरी नदीकाठी असलेल्या शीतळा माता मंदिर परिसरात जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून तयारी करण्यात आली. Latur च्या उदगीरमध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने प्रचंड नुकसान झालंय. वीज पडून दोन म्हशी आणि एका गायीचा मृत्यू झालाय, तर एका पोल्ट्री फार्मवरील पत्रे उडाल्याने जवळपास सहाशे कोंबड्या दगावल्या. Jalna च्या परतूर तालुक्यातील येनोरा शिवारात वादळी वाऱ्यामुळे सोलार पॅनलचं नुकसान झालंय. शेतातील विहिरीवर बसवण्यात आलेला सोलार पॅनल उन्मळून पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या दरम्यान नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. मराठवाड्यातील एकानंतर एक प्रकल्प कोरडे पडत चालले आहेत, यामुळे मोठी पाणी टंचाई निर्माण झाली. संभाजीनगरचा वाकोद मध्यम प्रकल्प पूर्णपणे कोरडा पडल्याने अनेक गावांवर जलसंकट निर्माण झालं. बेळगावच्या केरूर गावात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. केरूर या गावाला कृष्णा नदीतून पिण्याचं पाणी पुरवठा केला जातो, पण कृष्णा नदीवर पाणी उपसा करणारा ट्रान्सफॉर्मर जळाल्याने गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीची तीन कोटीहून अधिक पाणीपट्टी थकीत असल्याची माहिती आहे. यावेळी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून मार्च अखेरीस सत्याऐंशी टक्के पाणीपट्टी वसूल करण्यात आली. पिंपरी चिंचवडच्या इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेत बांधलेल्या एकोणतीस बंगल्यावर एकतीस मे पूर्वी कारवाई करण्यात येणार आहे. तर येथील बांधकाम पाडण्यापूर्वी रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात केलेला अर्ज मात्र न्यायालयाने फेटाळला. Pune जिल्ह्यात शहाऐंशी टँकरद्वारे ब्याऐंशी गावांना आणि चारशे एकोणसाठ वाड्यांना पाणी पुरवठा सुरू असून एक लाख शेहेचाळीस हजार सहाशे एकवीस लोकसंख्येला पाणी पुरवठा केला जात आहे. आंबेगाव तालुक्यात सर्वाधिक एकवीस टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, तर बारामती, दौंड, इंदापूर, मावळ, मुळशी आणि वेल्हे तालुक्यात एकही टँकर मात्र सुरू नाही.